नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila G S Center मध्ये मी दीपक सर आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उत्तम तेज बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा, that is called as U Y S C exam. या एक्झामच्या संदर्भामध्ये असणारे मागील वर्षाच्या questions paper जे आहेत, म्हणजेच P Y previous years question papers आपण पाहत आहोत. मागील व्हिडिओज आपण पाचवी आणि नववीचे त्या ठिकाणी क्वेश्चन्स पेपर्स पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आठवीची क्वेश्चन्स पेपर्स. तर U Y S C exams याबद्दल खूप सारी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हिडिओमधून देत असतो. त्याचे काही जे कोणी नवीन विद्यार्थी असेल, तुम्हाला जर तुम्हाला या परीक्षेची माहिती पाहिजे असेल तर अगोदरचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. ही नेमकी परीक्षा काय आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असतं आणि परीक्षा पास झाल्यानंतर कोणते बेनिफिट्स तुम्हाला आहेत याबाबत नक्की तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकतो, त्या ठिकाणी तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर चला तर आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. बघा, उत्तम तेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीस U I S C exam, ज्या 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 परीक्षेचं पास होऊन आपण ISRO, I I T आणि सायन्स सिटी या ठिकाणी आपले एक प्रेरणादायी अभ्यास सहल त्या ठिकाणी आयोजित केले जाते. त्याचबरोबर खूप सारे बक्षीस तुम्हाला जिंकण्याची संधीही या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होते. तर काय आहे आठवीच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप? तर या ठिकाणी पहा, शंभर गुण असणार आहेत शंभर प्रश्नांसाठी. त्याचबरोबर दोन तासांचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. काही सूचना तुम्हाला त्या संदर्भात दिलेल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी वाचून घेऊ शकता. तुम्हाला नेहमी सांगत असतो व्हिडिओ सुरुवात व्हायच्या अगोदर की स्वरूप कसं आहे. सायन्सचे क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी साठ आहेत, मॅथ्सचे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी ट्वेंटी आहेत आणि सी ए म्हणजेच करंट अफेअर्स याचे क्वेश्चन्स तुम्हाला ट्वेंटी आहे. असे टोटल शंभर क्वेश्चन्स या ठिकाणी असतात, हे लक्षात घ्यायचं आहे. आपण हे सायन्स क्वेश्चन तुमच्याच पुस्तकामधील, मॅथ्स क्वेश्चन तुमच्याच पुस्तकामधील आणि करंट अफेअर्स हे जे आहेत हे इंटरनॅशनल, नॅशनल आणि स्टेट लेवलचे जे काही सायन्स अँड टेक्नॉलॉजी रिलेटेड काही क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत, जे की isro त्याच्याही रिलेटेड फार महत्त्वाचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी विचारले जातात. चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, दुधापासून दही तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या जीवाणूंचा वापर केला जातो? याचं उत्तर आहे लॅक्टोबॅसिलस, बी याचं योग्य उत्तर आहे. दोन, मोनेरा साम्राज्यात जीवाणू व्यतिरिक्त आणखी कोणता जीव जोडला गेलेला आहे? तर यामध्ये आहे बघा ब्ल्यू ग्रीन अल्गी, त्यालाच आपण निळा हरे हिरवा शैवाल, नील हरित शैवाल असंही म्हणतो. तीन, सर्व शेळ्या अन्नावर बुरशीची वाढ का होते? चार ऑप्शन्स आहेत. बुरशीला अन्नाची ओढ होते, ब कुजलेल्या सेंद्रिय पदार्थावर बुरशी वाढते, क अन्न उघडे असल्याने बुरशी त्यावर पडते व वाढू लागते आणि ड कोणताही पर्याय योग्य नाही. याचं योग्य उत्तर आहे बघा ब, कुजलेल्या सेंद्रिय पदार्थावर बुरशीची वाढ होते. चार, शिसे आम्ल पेशीच्या दोन इलेक्ट्रोड मधील संभाव्य फरक जवळजवळ टिंबटिंब आहे. तर याचं योग्य उत्तर आहे दोन व्होल्ट. लीड ऍसिड सेल्स यामध्ये दोन व्होल्टचं विभवांतर निर्माण होतं, हे यावरून लक्षात येत आहे.
पाच, नि सी डी सेल म्हणजेच निकेल कॅडमियम सेल टिंबटिंबचे संभाव्य फरक प्रदान करते. त्याचं योग्य उत्तर आहे बी, एक पॉईंट दोन व्होल्ट एवढं विभवांतर त्या ठिकाणी निर्माण होतं, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. वेगळा घटक ओळखा. जागतिक मधुमेह दिन चौदा नोव्हेंबर, जागतिक हृदय दिन एकोणतीस सप्टेंबर, जागतिक रक्तदान दिन चौदा जून आणि जागतिक आरोग्य दिन एकोणतीस एप्रिल. त्यामधील वेगळा घटक कोणता आहे तर आपल्याला दिसतो या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन एकोणतीस एप्रिल हा वेगळा घटक या ठिकाणी आहे, सात एप्रिलला असतो, त्या ठिकाणी आपण हे लक्षात ठेवायचं आहे. सात, वेगळा घटक ओळखा. ऑप्शन्स चार आहेत, प्लेग, एड्स, कॉलरा आणि टीबी. याचं योग्य उत्तर आहे बी, एड्स. एड्स हा व्हायरसमुळे होतो, तर बाकीचे जे आहेत ते जीवाणूमुळे होतात, हे लक्षात घ्यायचं आहे. आठवा क्वेश्चन, वेगळा घटक ओळखा. असंसर्गजन्य रोग, चार ऑप्शन्स आहेत, कर्करोग, मधुमेह, हृदयरोग, रेबीज. याचं योग्य उत्तर आहे डी, रेबीज. हा रेबीज हा संसर्गजन्य रोग आहे, बाकीचे असंसर्गजन्य रोग त्या ठिकाणी आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. नऊ, ए हे चिन्ह टिंबटिंब दर्शनासाठी वापरले जातं. अणुवस्तुमान दर्शनासाठी याचा वापर केला जातो आणि झेड हे अणुअंक वापरण्यासाठी वापरलं जातं. टेन, यम शेलची जास्तीत जास्त क्षमता टिंबटिंब इलेक्ट्रॉन्स आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे क, अठरा. बघा, दोन आठ अठरा बत्तीस अशा प्रकारे तुम्ही सिक्वेन्स त्या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, दोन आठ अठरा बत्तीस. ठीक आहे, तर के, एल, एम आणि एन. मग एम चं विचारलं आहे तर एम मध्ये किती असणार आहेत, अठरा इलेक्ट्रॉन्स असणार आहेत. अकरा क्वेश्चन्स, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या टिंबटिंब पट कमी असते. त्याचं योग्य उत्तर आहे ए, अठराशे पट कमी असते. बारावा क्वेश्चन्स, एन शेल हे टिंबटिंब मधील व्हॅलन्स शेल आहे. याचं योग्य उत्तर आहे सी, ब्रोमिन. ब्रोमिन मधील व्हॅलन्स शेल आहे. तेरा, तिसऱ्या कक्षेत सामावून घेता येतील अशा इलेक्ट्रॉनची जास्तीत जास्त संख्या टिंबटिंब आहे. तर याचं योग्य उत्तर आहे डी, अठरा. चौदा, वेगळा घटक ओळखा. खालीलपैकी हायड्रोजनचे समस्थानिके दिलेले आहेत, त्यापैकी वेगळा घटक कोणता आहे हे बघायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे युरेनियम. युरेनियम हे हायड्रोजनचे समस्थानिक नाही, हे सेपरेट असं एक मूलद्रव्य आहे. तर समस्थानिके तीनच आहेत, हायड्रोजन, ड्युटेरियम आणि ट्रिटियम. पंधरा, मूलद्रव्याच्या समस्थानिकेमध्ये टिंबटिंब समान संख्या असते. त्याचं योग्य उत्तर आहे सी, इलेक्ट्रॉन्सची संख्या समान असते. सोळा क्वेश्चन, आंतररेणुवीय बल हे टिंबटिंब स्थायूकरणामध्ये असते. त्याचं योग्य उत्तर आहे सी, जास्तीत जास्त असते. स्थायूंमध्ये हे आंतररेणुवीय बल, that is called as intermolecular force is a high in the solid substance. Okay. सतरा, मेटलॉइड्सचे गुणधर्म असतात टिंबटिंब. तर याचं योग्य उत्तर आहे सी, धातू आणि अधातू. मेटलॉइड्स याच्यामध्ये धातू आणि अधातू, मेटल्स अँड नॉन मेटल्स या दोन्हीचे पण गुणधर्म असतात. अठरावा क्वेश्चन, डॉट डॉट हा एक धातू आहे. याचं योग्य उत्तर आहे ए, एच जी, एच जी म्हणजेच हायजेरियम आणि हायजेरियम म्हणजेच काय पारा, आणि पारालाच आपण काय म्हणतो मर्क्युरी. हे एक धातू आहे, लक्षात घ्यायचं. बाकीचे सर्व जे आहेत सल्फर, फॉस्फरस आणि ब्रोमिन हे जे आहेत अधातू आहेत, नॉन मेटल्स आहेत. एकोणीस, निकष लागू करून पदार्थाचे मिश्रण, संयोग आणि घटक या प्रकारांमध्ये वर्गीकरण केले जाते. याचं योग्य उत्तर आहे सी, पदार्थाची रासायनिक रचना या प्रकारामध्ये त्याचं वर्गीकरण केलं जातं. विसावा क्वेश्चन आहे रे, ट्वेंटी क्वेश्चन्स. ज्या पदार्थात दोन किंवा त्यापेक्षा अधिक घटक पदार्थ असतात त्याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याचं योग्य उत्तर आहे मिश्रण. ट्वेंटी वन क्वेश्चन्स, पाणी, पारा आणि ब्रोमिन हे एकमेकांसारखे आहेत कारण हे तिन्ही टिंबटिंब आहेत. याचं योग्य उत्तर आहे द्रव पदार्थ. बावीस, ऑक्सिजनची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन टिंबटिंब आहे. तर याचं योग्य उत्तर आपल्याला आहे बी, दोन आणि सहा, सहा अधिक दोन आठ, आठ हे ऑक्सिजनचं काय आहे ॲटॉमिक नंबर आहे, लक्षात घ्या. तेवीस, शुद्ध डॉट डॉट हा मऊ असतो. शुद्ध सोने हा काय असतो मऊ असतो. That is called symbol is a U, aurum. चोवीस, डॉट डॉट हा एक मेटॅलॉइड आहे. त्याचं उत्तर आहे बी, अँटीमनी हा एक मेटॅलॉइड धातू सदृश आहे. पंचवीस, डॉट डॉट हा एक धातू आहे जो सामान्य तापमानावर द्रव स्वरूपात असतो. त्याचं योग्य उत्तर आहे ए, गॅलियम हा काय असतो तर सामान्य तापमान असेल तर त्यावेळेस तो द्रव स्वरूपात असतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर पहा आणि या ठिकाणी मित्रांनो आपलं जे Telegram Channel आहे, खाली मी तुम्हाला लिंक दिले आहे डिस्क्रिप्शन मध्ये, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही Telegram Channel join करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सर्व पीडीएफ्स जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचे आन्सर शीट पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. जे सेमीचे जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांना पण त्या ठिकाणी तुम्हाला ते अवेलेबल होतील. तर त्या ठिकाणी आपण Telegram Channel जे आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे ते जॉईन करून घ्या, ते तुम्हाला त्या अवेलेबल होतील. पुढील क्वेश्चन पहा सव्वीस, जेव्हा एक जेव्हा द्रव एका कंटेनरमधून दुसऱ्या कंटेनरमध्ये ओतला जातो तेव्हा त्याचा आकार बदलू शकतो, परंतु त्याचं प्रमाण टिंबटिंब असतं. तर याचं उत्तर काय असेल तर याचं उत्तर आहे एकच राहतं, आकारमान एकच राहतं. सत्तावीस, ज्या गुणधर्मामुळे काही घन पदार्थ बाह्य शक्तींच्या अधीन असतानाही त्यांचा आकार टिकवून ठेवतात त्या गुणधर्माला टिंबटिंब असे म्हणतात. त्याचं उत्तर आहे कडकपणा. अठ्ठावीस, एक डॉट डॉट एक समजातीय मिश्रण आहे. डॉट डॉट एक अठ्ठावीस डॉट डॉट एक समजातीय मिश्रण आहे. याचं योग्य उत्तर आहे सी, मीठ आणि पाणी. एकोणतीस, कोणती खते जास्त प्रमाणात वापरल्यास माती प्रदूषण होते जे शेजारच्या जलस्रोतांमध्ये पसरते आणि जलप्रदूषण देखील होते. याचं योग्य उत्तर असणार आहे ए, रासायनिक. तीस, नद्या आणि समुद्रात सोडल्या जाणाऱ्या औद्योगिक सांडपाण्यात कोणत्या प्रकारचे प्रदूषक असतात? तर याचं योग्य उत्तर आहे ए, अजैविक. पुढील क्वेश्चन एकतीस, जेव्हा जलस्रोतांचे युट्रोफिकेशन होते तेव्हा जास्त प्रमाणात काय वाढते? तर याचं उत्तर आहे बी, शैवाळ वाढते. बत्तीस क्वेश्चन, प्रदूषित पाणी ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती? त्याचं योग्य उत्तर आहे सी, पाण्याचा रंग व गंध यांचे निरीक्षण करणे. तेहतीस क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते वाक्य चुकीचे आहे? तर चार वाक्य दिलेले आहेत, त्यातील चुकीचं वाक्य कोणतं आहे हे बघायचं आहे. चार वाक्य बघा, उंचीबरोबर वातावरणाचा दाब वाढतो, बल आणि वजन यांचे एकक सारखेच असते, द्रवामुळे होणारे उत्तेजक बल गुरुत्वाकर्षणामुळे होणाऱ्या त्वरणाच्या प्रमाणात असते आणि घर्षण बल हे मूळचे विद्युत चुंबकीय असते. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे ए, उंची बरोबर वातावरणाचा दाब वाढतो तर तो काय होत असतो, कमी होत असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. चौतीस, शेवाळातील प्रकाश संश्लेषण टिंबटिंब याच्या साहाय्यानं केलं जातं. तर याचं उत्तर आहे ए, क्लोरोप्लास्टच्या साहाय्यानं होतं. पस्तीस, सहसंबंध पूर्ण करा. युकॅरियोटिक हा प्रोटोझोआ आहे तर प्रोकॅरियोटिक काय असेल? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ए, जीवाणू असते. छत्तीस, डॉट डॉट सजीव आणि निर्जीव यांच्या काठावर असलेले सजीव आहेत. छत्तीस, याचा क्वेश्चनचं उत्तर आहे बी, विषाणू हे सजीव आणि निर्जीव यांच्या बाउंड्रीवर आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. सदतीस, डॉट डॉट विषाणूंचे लांब रेणू असतात. याचं योग्य उत्तर आहे डी, एक तर डीएनए किंवा आर एन ए यांचे विषाणूचे रेणू हे लांब. अडतीस, ब्रेड मोल्डमध्ये अलैंगिक पुनरुत्पादन डॉट डॉट याद्वारे होते. त्याचं उत्तर आहे जीव बीजाणू. एकोणचाळीस, खालीलपैकी कोणता जलप्रदूषणाचा प्रमुख स्रोत आहे? याचं योग्य उत्तर आहे सी, डी डी टी. चाळीस, हवेत विखुरलेल्या स्थायू आणि द्रवकणांना टिंबटिंब असे म्हणतात. याचं योग्य उत्तर आहे एरोसेल असं म्हणतात. एक्केचाळीस, ग्रीन हाऊस गॅस टिंबटिंब आहे. याचं योग्य उत्तर आहे डी, दोन्ही ब आणि क, म्हणजेच मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड. याचं सी एच फोर आणि सी ओ टू हे दोन्ही पण याचं उत्तर आहे. बेचाळीस, क्लोरोफ्लोरोकार्बनचा वापर टिंबटिंब, तर याचे चार ऑप्शन्स आहेत, तर याचं योग्य उत्तर असणार आहे डी, हे सर्वच असणार आहे. रेफ्रिजरेटर्स, एअर कंडिशनर्स आणि एरोसेल स्प्रे ह्यामधून क्लोरोफ्लोरोकार्बन सी एफ सी हा कशासाठी, तर ग्रीन हाऊस गॅस आहे, तो फार भयानक खतरनाक गॅस आहे, यातून तो रिलीज होतो हे लक्षात घ्या. त्रेचाळीस, खालीलपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठवण्यास मदत करते? याचं योग्य उत्तर आहे डी, व्हिटॅमिन के. चव्वेचाळीस, व्हिटॅमिन ई च्या कमतरतेमुळे टिंबटिंब होतो. याचं योग्य उत्तर आहे सी, स्नायूंमध्ये अशक्तपणा येतो. पंचेचाळीस, खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही? याचं योग्य उत्तर आहे बी, आरशास टिंबटिंब पृष्ठभाग आहे. याचं योग्य उत्तर आहे खडबडीत पृष्ठभाग आहे, पॉलिश केलेले, गडद आणि हे सर्व. तर कसं असणार आहे, आरशास टिंबटिंब पृष्ठभाग पॉलिश केलेले पृष्ठभाग आहे. ठीक आहे, हे याचं योग्य उत्तर आहे. परावर्तित पृष्ठभागावर आदळणाऱ्या प्रकाशाच्या किरणाला टिंबटिंब म्हणतात. याचं योग्य उत्तर आहे बी, परावर्तित किरण. अठ्ठेचाळीस, प्रसंगाचा कोन व नेहमी टिंबटिंब परावर्तन कोनात असतो. याचं योग्य उत्तर आहे सी, समान. प्रसंगाचा इथं टायपिंग मिस्टेक झालेले आहे. त्या ठिकाणी आपाती कोन आणि परावर्तित कोन असं पाहिजे. आपाती कोन आणि परावर्तित कोन हे नेहमी समान असतात नियमित परावर्तना या प्रकारामध्ये. एकोणपन्नास, खालीलपैकी कोणता परिणामामुळे विखुरलेले प्रतिबिंब होते? याचं उत्तर आहे डी, लाकूड यामध्ये होते. पन्नास, जर दोन सपाट आरसे चाळीस डिग्री कोनाकडे झुकले असतील तर तयार झालेल्या प्रतिमांची संख्या डॉट डॉट असेल. याचं योग्य उत्तर आहे आठ. आठ. पन्नास, सात रंगांच्या बँडला टिंबटिंब असे म्हणतात. याचं उत्तर आहे स्पेक्ट्रम. बावन्न, सपाट आरशासमोर दहा सेमी वर खेळणं ठेवलं जातं तर आरशापासून प्रतिमेचं अंतर किती आहे? याचं उत्तर आहे सी, दहा सेंटीमीटर. त्रेपन्न, मेणबत्ती तीस सेंटीमीटर उंच असते तर सपाट आरशात त्याच्या प्रतिमेची उंची किती असेल? याचं उत्तर आहे सी, तीस सेंटीमीटर असेल. चोपन्न, ध्वनी टिंबटिंब मधून प्रवास करतो. याचं योग्य उत्तर आहे सी, द्रव, स्थायू आणि घन या सगळ्यांमधून तो प्रवास करतो, फक्त व्हॅक्यूम मधून प्रवास करत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. पंचावन्न, ध्वनीची तीव्रता टिंबटिंब एककामध्ये मोजली जाते. याचं योग्य उत्तर आहे ए, डेसिबल मध्ये मोजली जाते. क्वेश्चन छप्पन, एक हर्ट्ज समान आहे डॉट डॉट. याचं उत्तर आहे सी, प्रति मिनिट साठ कंपने. सत्तावन्न, एक साधा दोलक वीस सेकंदात दहा दोलन करतो, त्याच्या दोलनाचा कालावधी आणि वारंवारता किती आहे? याचं उत्तर आहे ए, अनुक्रमे शून्य पॉईंट पाच हर्ट्ज आणि दोन सेकंद. अठ्ठावन्न, ध्वनी हा डॉट डॉट चा एक प्रकार आहे. याचं उत्तर आहे ऊर्जेचा एक प्रकार आहे. एकोणसाठ, ध्वनीची खेळपट्टी यावर अवलंबून असते. याचं योग्य उत्तर ए, वारंवारतेवर अवलंबून असते. साठ क्वेश्चन, एखादी वस्तू एका सेकंदात पन्नास वेळा फिरते तर त्याची वारंवारता किती असेल? याचं योग्य उत्तर आहे डी, पन्नास हर्ट्ज असेल. अशा प्रकारे या ठिकाणी साठ क्वेश्चन्स पूर्ण झाले आहेत मित्रांनो. आता आपण पाहूया गणित मधील वीस क्वेश्चन्स कसे आहेत आणि कशा प्रकारे स्वरूप आहे हे आपण पाहणार आहोत. हे जर असे क्वेश्चन्स आपण फास्ट करत आहोत, कारण का त्या ठिकाणी जर समजावून सांगितलं तर व्हिडिओ फार मोठा होईल. तुम्हाला फक्त प्रश्न कसे येतात हे यातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. मना मायनस दोन, मायनस वन, शून्य, वन, टू हे क्रमांक डॉट डॉट आहेत. याचं योग्य उत्तर आहे सी, पूर्णांक आहे. बासष्ट, पर्यायी कोन डॉट डॉट आहे तर रेषा समांतर आहे. याचं उत्तर आहे ए, एकरूप आहे. त्रेसष्ट, बत्तीस हजार सातशे अडुसष्टचे cube root square square root okay किती आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारलंय, तर याचं योग्य उत्तर आहे बत्तीस. चौसष्ट, लघु कोन त्रिकोणाचे अँथ्रोसेंटर त्रिकोणाच्या टिंबटिंब मध्ये आहे. याचं योग्य उत्तर आहे सी, बाह्यमध्ये आहे. पासष्ट, A cube plus three A square B plus three A B square plus B cube बरोबर किती असेल? तर याचं योग्य उत्तर आहे डी, ए प्लस बी चा क्यूब. सहासष्ट अवयव पाडायचे आहेत बघा. दोन एक्स चा स्क्वेअर वजा नाईन एक्स प्लस नाईन ह्याचं ह्याचे अवयव कोणते आहेत हे पाडायचे आहेत. तर याचं उत्तर आहे सी, एक्स वजा तीन दोन एक्स वजा तीन. सदुसष्ट अर्धा लिटर दुधाच्या एकशे वीस पिशव्या मशीनमध्ये तीन मिनिटात भरता येतील, अशा अठराशे पिशव्या भरण्याची वेळ किती लागेल? तर याचं उत्तर आहे बी, पंचेचाळीस मिनिटे लागेल. अडुसष्ट एक्स हा वाय प्रमाणे उलट बदलतो, जेव्हा एक्स बरोबर पंधरा तर वाय बरोबर दहा, जर एक्स बरोबर वीस तर वाय बरोबर किती? तर याचं उत्तर असेल डी, वाय बरोबर सात पॉईंट पाच. एकोणसत्तर आयताकाराचा कर्ण सव्वीस सेंटीमीटर आणि एक बाजू चोवीस सेंटीमीटर असेल तर दुसरी बाजू शोधा. तर याचं उत्तर असेल दहा सेंटीमीटर. सत्तर विक्री किंमत नऊशे रुपये, सूट वीस टक्के दिली असेल तर बाजारभाव शोधा. तर याचं उत्तर असेल बघा डी, अकराशे पंचवीस. एकाहत्तर जर एकशे त्र्याण्णव बरोबर सहा हजार आठशे एकोणसाठ असेल तर क्यूब रूटमध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य अडुसष्ट एकोणसाठ शोधा. तर याचं योग्य उत्तर असेल डी, शून्य पॉईंट एकोणीस. बहात्तर भागाकार व बाकी शोधा. चाळीस ए क्यूब वाय भागिले मायनस टेन ए, याचं उत्तर असेल A minus four A square आणि शून्य. त्र्याहत्तर खालील उदाहरण सोडवा. तीन एक्स प्लस बारा बरोबर दोन एक्स वजा चार, तर याचं उत्तर असेल डी, एक्स बरोबर मायनस सिक्स्टीन. चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, अठरा टक्के दराने चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात मूळ रक्कम रुपये तेरा हजार नऊशे चोवीस होते तर मुद्दल शोधा. याचं उत्तर असेल दहा हजार. पंच्याहत्तरावा क्वेश्चन, वीस पंच्याहत्तरावा क्वेश्चन, रुपये वीस हजार वरील आठ दशांशे साधे व्याज आणि आठ दशांशे चक्रवाढ व्याज यातील फरक शोधा. तर याचं उत्तर असेल ए, एकशे अठ्ठावीस शहात्तर. डॉट डॉट क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची, एक सूत्र या ठिकाणी सूत्र आपल्याला दिलेलं आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे बी, समांतर समांतर क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. सत्याहत्तर अर्ध परिमिती डॉट डॉट द्वारे दर्शवली जाते. याचं उत्तर आहे डी, यस. अठ्याहत्तर जर वर्तुळाचा व्यास चोवीस पॉईंट सहा असेल तर त्रिज्या डॉट डॉट आहे. तर याचं योग्य उत्तर असेल बारा पॉईंट तीन. एकोणसत्तरावा प्रश्न आहे, एक लिटर बरोबर डॉट डॉट घन सेंटीमीटर, तर याचं उत्तर असणार आहे ए, एक हजार घन सेंटीमीटर. ऐंशी षटकोनी स्थितीचे डॉट डॉट शिरोबिंदू आहेत. तर याचं उत्तर आहे ए, बारा. आता आपण पाहूया करंट अफेअर्स सामान्य ज्ञान यामधले ट्वेंटी क्वेश्चन्स कसे आले. एक्याऐंशी चंद्रयान तीन मोहिमेची प्रक्षेपक तारीख काय आहे? तर याचं उत्तर आहे बी, चौदा जुलै दोन हजार तेवीस.
ब्याऐंशी प्रश्न, चंद्रयान तीन मोहिमेचे रोवर म्हणून ओळखले जाते, तर याचं उत्तर आहे प्रज्ञान. त्र्याऐंशी क्वेश्चन, लँडर आणि रोवरचे मिशन लाईफ समान आहे, याचं उत्तर आहे ए, चौदा प्रतिदिवस. चौऱ्याऐंशीवा क्वेश्चन आहे, चंद्रयान तीन साठी कोणते प्रक्षेपक वापरले आहे? यासाठी वापरले जी एस एल. पंच्याऐंशी, चंद्रयान तीनच्या मोहिमेचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्व. हे सगळंच आहे, लक्षात घ्या, एक दोन तीन हे सगळंच आहे. त्यानंतर शहाऐंशी क्वेश्चन, चंद्रयान तीन मोहिमेसाठी किती खर्च आलेला आहे? तर याचं उत्तर आहे सी, सहाशे कोटी आलेला आहे. चंद्रयान तीनचे एकूण वजन किती आहे? याचं उत्तर आहे तीन हजार नऊशे किलोग्राम. अठ्ठ्याऐंशी प्रश्न, चंद्रयान तीन मध्ये ती एक गोष्ट काय आहे आणि चंद्रयान दोन मध्ये ती नव्हती? तर याचं उत्तर आहे ए, लेझर डॉपलर वेलोसीमीटर. एकोणनव्वद, चंद्रयान तीन मध्ये खालीलपैकी कोणते गायब आहे? तर याचं उत्तर आहे सी, ऑर्बिटर नाही. नव्वद, चंद्रयान तीन मोहिमेचे संचालक कोण होते? याचं उत्तर आहे विरू मुथुवेल. एक्क्याण्णव, चंद्रयान तीन चंद्रावर कुठे उतरलेले आहे? तर याचं उत्तर आहे दक्षिण ध्रुवाजवळ. ब्याण्णव, चंद्रयान चंद्रयान तीन चे लँडिंग वेळापत्रक काय आहे? तर याचं उत्तर आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. त्र्याण्णव, चंद्रयान दोन ने चंद्रयान तीन चे स्वागत कसे केले? तर ह्याने कसे केलेलं आहे? सी, welcome बडी असे केलेलं आहे. चौऱ्याण्णव, चंद्रयान तीन मिशनच्या मागे असलेले रॉकेट वुमन कोण आहे? तर याचं उत्तर आहे रितू करिदल. पंच्याण्णव, चंद्रयान तीन लँडिंग स्पॉटला काय नाव देण्यात आलेलं आहे? याचं उत्तर आहे शिवशक्ती पॉईंट. त्र्याण्णव, चंद्रयान तीन वर कोणता रासायनिक घटक आढळतो? याचं उत्तर आहे सल्फर. सत्त्याण्णव, आदित्य एल वन मिशनची प्रक्षेपक तारीख काय आहे? याचं उत्तर आहे सी, दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस. अठ्ठ्याण्णव, आदित्य एल वन मिशन कोण सुरू करत आहे? आपल्याला माहितीच आहे isro सुरू करत आहे. नव्याण्णव, आदित्य एल वन मिशन अंतर्गत अंतराळ यान किती काळ प्रवास करेल? तर याचं उत्तर आहे डी, एक पॉईंट पाच दशलक्ष किलोमीटर. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, आदित्य एल वन मिशन निरीक्षण करेल, कशाचं निरीक्षण करणार आहे? तर शंभराव शंभराव्या क्वेश्चनचं उत्तर आहे बी, क्रोमोस्फिअर. अशा प्रकारे आपले हे शंभर क्वेश्चन्स कंप्लीट झाले आहेत मित्रांनो. थोडक्यात आमच्याबद्दल, तक्षशिला क्लासेस इयत्ता पाचवी ते दहावी या ठिकाणी गणित, विज्ञान आणि इंग्रजी, सेमी इंग्लिश, इंग्रजी आणि मराठी माध्यम यासाठी आपले प्रवेश सुरू आहेत. तर दहावीची नवीन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे मित्रांनो. कोण ऍडमिशन करायचं असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.